Maha Krushidarshan तुमचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी आत्ताची महत्त्वाची बातमी. शेतकरी कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठकीचे आयोजन. पाहूया सविस्तर माहिती. भाजप सरकारच्या काळात दोन हजार सतरामध्ये राबवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महा आय टीचे अधिकारी आणि महाराष्ट्र सरकारच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत या आठवड्यात बैठक होणार आहे. महा ऑनलाईनकडील कर्जदारांचा डाटा पुनर्स्थापित होत नसल्याने कर्जमाफीत अडथळे येत आहेत. त्यामुळे महा I T, महा ऑनलाईनचे अधिकारी, वित्त विभागाचे सचिव, सहकार विभागाचे सचिव आणि अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत यातील अडथळे काढण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रशासनाला वेळ आहे. जर उच्चस्तरीय बैठकीत याबाबत निर्णय झाल्यास पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीत वाढीव तरतूद करून ही कर्जमाफी होण्याची शक्यता आहे.